नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आज 23 डिसेंबर 2024 पहाटे 5 वाजेच्या सुमारास आम्हाला दोन महत्त्वाच्या माहिती मिळाल्या होत्या. त्यामध्ये पहिल्या माहितीमध्ये एका टेम्पोमध्ये गॅस सिलेंडर अवैधरित्या भरून ते पुण्याकडे जात आहे असं कळालं होतं. त्यानुसार आम्ही पोलीस कर्मचाऱ्यांना आदेश देऊन त्या मार्गावर थांबून ती माहिती वर्कआउट केली. माहिती वर्कआउट केल्यानंतर त्याच्यामध्ये पंचांसमक्ष पंचनामे केले, तर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की ती जो टेम्पो आहे त्याचा क्रमांक आहे MH 14 LL 6115. त्यामध्ये भारत गॅस कंपनीच्या 170 सिलेंडर ज्यामध्ये गॅस भरलेला आहे हे मिळून आले. जे चालक आहे त्यांच्याकडे वाहन चालवण्याचा पण परवाना नाही आणि गॅस सिलेंडरबाबत पण कुठलेही कागदपत्र उपलब्ध नाही. त्यामुळे त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई सुरू आहे. सदरच्या कारवाईमध्ये एकूण वाहनासह सुमारे 26,63,000 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. हा जो गुन्हा आहे हा श्रीगोंदा पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता कलम 283, 284, 125, त्यासोबत जीवनावश्यक वस्तू कायदा 1995चे कलम 3 आणि 7 प्रमाणे दाखल आहे आणि याचा तपास मी स्वतः करत आहे.
कुठनं भरून आणि कुठे चालले ते?
हा कर्जतवरून एक भारत गॅस एजन्सी आहे, तिथून भरून शिरूर तालुक्यात चालला होता, पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये.
तर याच प्रकारे आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये, तालुक्यामध्ये वेगवेगळ्या किराणा दुकानावरती आणि हॉटेलच्या बाहेर गॅस टाक्या हे केलेल्या असतात, ठेवलेल्या असतात विक्रीसाठी. याबाबत आपण काही कारवाई करणार आहेत का?
याबाबत जे पुरवठा निरीक्षक आहे त्यांनी अगोदर खात्री करायला हवी ते लिगल आहे का इलिगल आहे. आजही आम्ही जो मुद्देमाल ताब्यात घेतला हा सर्व दृष्टीने खात्री केली. जेव्हा तो आमच्या लक्षात आला की हे पूर्ण चुकीचं आहे आणि इलिगल आहे, त्यावेळीच आम्ही कारवाई केली. याच्या ज्या नोंदी आहेत, जे सिलेंडर्स आहे किंवा डिस्ट्रीब्युशन आहे, हे पोलिसांकडे नसतं, हे पुरवठा विभागाकडे असतं.
Okay okay.
तर तुम्ही त्यामध्ये जे अटक केलेला.